रामकृष्ण हरी. तर चला आम्ही निघालो तुळजापूरला देवीच्या दर्शनाला. तर आज खूप दिवसातून वेळ काढला बरं का तुळजापूरला जायचा, कारण दवाखान्यानं जाणंच व्हायना गेलं, तर आज निघालो. चला तर मग. आणि रिक्षातच गेलो होतो, कारण गाडीवर जायला पण लेकरं ती जास्त ऊन लागत होतं म्हणून रिक्षाने गेलतो. ते किती छान वाटायला होतं बघा. जास्त तुळजापूरला जाताना आहे का ना जास्त हॉटेल लागतात. तर आलो पोहोचलो बघा तुळजापूरमध्ये. तर बघा हे मेन द्वार आहे तुळजापूरमध्ये, मंदिराचं मध्ये जायचं. तर इथंच आधी बाहेरच चालू होतं की काय नारळ वगैरे घेतला, फुलं ते घेतली, ते वटीचं सामान असते ते पण घेतलं. आणि लेकरांना काय आईस्क्रीम दिसली ती लगेच चालू होतं, ही वटीचं सामान घेतलं. आणि मग काय बारीला आलो मध्ये. तर आता दर्शन बिर्शन घेऊन बाहेर आलो, दर्शन घेतलं आणि बाहेर आलो. आणि इथं बाहेर पण आहे का ना, इथं बाहेरून दर्शन असते बघा. इथं आहे ना मध्ये बाहेरला उभं राहून नाही दर्शन घेतलं तर इथून दर्शन घ्यायचं. आणि इथं ते गोंधळाचं असते ना कोणी जागरण गोंधळाचं, तर ते इथं करतात. आणि आपल्याला परड्या पण भरायच्या होत्या, परड्या ती भरल्या. आणि मग काय तिथं पायऱ्या आहेत, मग काय वर जाऊन बसलो पायरीवर थोडा. मग त्या पायरीवरून सगळं दिसत होतं बघा, पूर्ण सगळं दिसायचं. रामकृष्ण हरी मंडळी. तर बघा आलो होतो तुळजापूरला, तर मस्तपैकी दर्शन फिर्शन झाली बरं का. कशी झाली हो दर्शन?
काहीच गर्दी नव्हती, एकदम छान दर्शन झालं आमचा. लय झालं, एक तास गेला बघा दर्शनला. हा, आणि धर्मदर्शन झालं विशेष म्हणजे छान दर्शन झालं. पूर्ण व्हिडिओ बनवला आपण, सर्व जाऊन आपला व्हिडिओ पहा बरं का, नाहीतर अर्ध्यात सोडचाल. सर्व व्हिडिओ बघा, घरापासून दर्शन झालं. हा, तर का बघा मंदिर कसं आहे आपलं. हा, गर्दी भरपूर आहे बरं का. बघा आपल्या मंदिराचा कळस. छान दर्शन झालं. हा, सगळं दिसतंय इथनं.
तर बघा आता बाहेर निघायची तयारी होती आणि आम्हाला उशीर झाला होता. इथंच आम्हाला आहे का ना 6:30 6 वाजल्या होत्या, कारण लाईटी पण लागल्या होत्या. तर लाईटी लागल्यावर इतकं सुंदर छान वातावरण दिसायला होतं. तर बाहेर आल्यावर तर काय मग हे दुकानं दुकानं किती सुंदर सोन्याच्या दुकानासारखी दुकानं वाटायली होती, खेळणे पण होते. आमची मई पण म्हणायली होती काय काय घ्यायचं, पण थोडं थोडं घेतलं. आणि बघा इथं सगळं सामान होतं बघा, आपल्याला हळदी कुंकू ते पण घ्यायचं होतं. आणि माळा तर इतक्या सुंदर दिसतात, असं वाटतंय सोन्याच्या बोरमाळासारखंच माळा दिसते, तर खूप छान वाटायला होत्या. तर बघा किती सुंदर आणि किती चमकदार दिसतात माळा या. ह्या असतात आंबा देवीच्या माळा असतात. हे कुंकाचं होतं आणि त्याला देवीची मूर्ती लावली होती, इतकी सुंदर वाटायली होती, मला तर खूप आवड होती. ही पर्स बनवलेली म्हणजे ते दुसरे लोक घेतात ना त्यांच्यापाशी असते बघा ती पर्स. इथं वटीचं सामान आहे. आणि चला आता निघालोत घरी. आणि निघालो होतो घरी तर भाग्यश्री हॉटेल इथं वाटायलाच लागते. आम्हाला काय खायचं प्यायचं नव्हतं, आम्ही काय थांबलो नाहीत, कारण आपल्याला काय ते खायचंच नाही, त्यामुळे थांबण्याचा विषयच नाही. तर छान मस्तपैकी लाईटी फिटी लागलेल्या होत्या आणि आम्हाला खूप उशीर झाला होता जायला, कारण यायलाच उशीर झाला होता आम्हाला.